Pune शहरात गेल्या काही दिवसांपासून विविध गुन्ह्यात वाढ होताना पाहायला मिळत असून 2 दिवसापूर्वी पुण्यातील कोंढवा परिसरात दुपारच्या सुमारास खून झाल्याची घटना घडली होती. त्यानंतर काल पुण्यातील मध्यवस्तीत असलेल्या बाजीराव रोड येथे दुपारच्या सुमारासच खुनाची घटना घडली असून पुण्यात कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला असून राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पदाचा राजीनामा द्यावा या मागणीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं जोरदार निदर्शनं करण्यात आली आहेत.
राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या, पुण्याचं गुन्हेगारीकरण करणाऱ्या भाजपच्या बैलाला, पुण्याचं गुन्हेगारीकरण करणाऱ्या भाजपचं करायचं काय? पुण्याचं गुन्हेगारीकरण करणाऱ्या भाजपचं करायचं काय? पुण्याचं भाजप पुण्याच्या भाजपचं करायचं.
पुण्यातील अभिनव चौक येथे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं जोरदार आंदोलन करण्यात आलं. यावेळी सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राजीनामा द्यावा ही मागणी करण्यात आली. प्रशांत जगताप म्हणाले की पुणे शहरातील मध्यवर्ती भागातील बाजीराव रोडवर भर दिवसा एका तरुणाची निर्घृण हत्या झाली आहे. गेल्या काही दिवसातील घटना पाहता पुणे शहरात कायद्याचे नव्हे तर गुन्हेगारांचे राज्य आहे ही बाब स्पष्ट झाली आहे. बिहारमधील निवडणुकीच्या प्रचारात व्यस्त असलेल्या गृहमंत्री तथा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पुण्यातील या वाढत्या गुन्हेगारीकडे लक्ष देण्यासाठी वेळ नाही. त्यांनी गृहमंत्री अर्थात मुख्यमंत्री पदाचा राजीनामा देऊन पूर्णवेळ पक्षाचा प्रचार करावा अशी आमची मागणी आहे, असं यावेळी जगताप म्हणाले. या आंदोलनात प्रशांत जगताप यांच्यासह डॉक्टर सुनील जगताप, किशोर कांबळे, मंजिरी घाडगे, आसिफ शेख, अमोल परदेशी, अजिंक्य पालकर, विष्णू सरगर, अनिता पवार, रुपाली शेलार, मदन कोठोळे, रोहन गायकवाड, फाईम शेख, सुमित काशीद, रमेश सय्यद, हेमंत बदे, शिवराज मालवडकर, पूजा काटकर आणि शैलेंद्र भलेकर आदी सहभागी झाले होते.
जेव्हापासून पुण्यामध्ये किंवा राज्यात देशात भाजपची सत्ता आली तेव्हापासून पुण्यातलं गुन्हेगारीकरण वाढलंय. पुण्यातल्या दर महिन्याचे आठवडे असे असतात की एखादा आठवडा असा येतो की रोज एक मर्डर होतो, एखादा आठवडा असा येतो की रोज 2 किंवा 3 मर्डर होतात. कुठेतरी भाजपने जे गुन्हेगार पोचले त्याच्यामुळं पुण्याची उतरती कळा आली लागलेली आहे. या ठिकाणी राज्याचे गृहमंत्री म्हणून, मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस या राज्याचा कायदा सुव्यवस्थेचा कारभार पाहण्यासाठी असमर्थ आहेत असं आमचं थेट म्हणणं आहे. कुठेतरी नका आमदार पळून जाऊ नये म्हणून गृहमंत्रालय ताब्यात ठेवण्याच्या नादामध्ये महाराष्ट्राचं आणि पुण्याचं वाटोळ होतं असं आमचं म्हणणं आहे. नगरसेवक आणि जास्तीत जास्त आमदार निवडून आणण्याच्या भानगडीत या नका इथल्या पुण्यातल्या किंवा नका राज्यातल्या इतर शहरातल्या नका त्यांच्या भाजपच्या नेत्यांनी जे जे गुन्हेगार त्या पोचलेत, ज्या गुन्हेगारांना बळ दिलंय, पोलिसांवर दबाव आणलाय, त्याच्यामुळे आजची परिस्थिती आहे. कालचा मर्डर हा एकूण एका भर चौकात टिळक रोड म्हणजे बाजीराव रोडला झालेला आहे, ज्याच्यातून एकूणच पुण्यातली आता 16-17 वर्षाची मुलं सुद्धा गुन्हेगार होण्यापासून वाचलेली नाहीत किंवा सुटलेली नाहीत असं विदारक चित्र आहे. आज पुण्यात भाजपचे 6 आमदार आहेत, भाजपचाच खासदार केंद्रीय राज्यमंत्री आहेत, खुद्द केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधरजी मोहोळ यांच्या कार्यकर्त्यांच्या काल मारामाऱ्या झालेल्या आहेत. त्याच्यामध्ये कुठेतरी त्यांना त्या संदर्भामध्ये या सगळ्या गोष्टी ज्या आहेत या कुठेतरी त्यांना नाही का त्यांच्यावर सुद्धा वार झालेला आहे. आणि हे सगळं होत असताना आज सगळ्या गोष्टी म्हणजे एकीकडे केंद्रीय राज्यमंत्र्याचा, पुण्याच्या खासदाराचा राईट हँड सुद्धा या ठिकाणी सुरक्षित नाही. याचा अर्थ क्लिअर आहे, भाजपने जी गुन्हेगारी नाही का सांभाळली, पोचली, तीच आता भाजपच्या अंगलट येते. पण त्यांच्या अंगलट येऊ नाही तर नाही येऊ, आमचं पुणे या ठिकाणी गुन्हेगारीकरण, पुण्याचं गुन्हेगारीकरण होतंय, पुणे बिघडतंय, ही परिस्थिती आहे. म्हणून राज्याचे मुख्यमंत्री म्हणून, गृहमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी राजीनामा द्यावा. त्यांनी आता खुशाल नका देशभर प्रचाराला फिरावं, पण आम्हाला या ठिकाणी निश्चिंत नका जगणं चांगलं करण्याकरता आमची सुटका करावी एवढी आमची विनंती राहील. मुळातच माननीय पोलीस आयुक्त पुणे शहरात आल्यापासून ज्या पद्धतीचे स्टंट झाले, ज्या पद्धतीने मोठ्या मोठ्या गुन्हेगारांना बोलून हजेरी झाली, त्याच्यातर असं कुठेतरी पुणेकरांना वाटलं होतं की त्या ठिकाणी पुणे शांत राहील, पण एकूणच मागच्या 2-2.5 वर्षाचा जर इतिहास तपासला तर प्रचंड गुन्हेगारी वाढलेली आहे. आणि मला असं वाटतं की आता आम्ही पुणे शहर पोलिसांनाही नका त्या ठिकाणी नावं ठेवत आहे, कुठेतरी पुणे शहर पोलिसांवरच राज्य सरकारचा दबाव असेल, खुद्द CM नका देवेंद्र फडणवीसांना असं वाटत असेल की मी जर गुन्हेगार नका तुरुंगात टाकले तर मात्र या ठिकाणी माझे नका नगरसेवक किंवा आमदार जास्त निवडून येणार नाही, कारण की त्यांचे नगरसेवक आणि आमदार निवडून आणण्याकरता सगळ्यात जास्त टोळ्या ह्या भाजपच्या ताब्यात आहेत. आणि म्हणून या ठिकाणी या सगळ्या गोष्टीचा नका कुठेतरी नका पश्चाताप करायचा असेल आणि पुणेकरांना नका त्या ठिकाणी कुठेतरी नका अभय द्यायचं असेल, त्यांना जर नका कुठेतरी रिलॅक्स करायचं असेल तर या ठिकाणी देवेंद्र फडणवीसांचा राजीनामा हेच हे या राज्याचं आणि पुणे शहराचं एक समाधानकारक उत्तर आहे.